Sangita's food कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अंड्याची भुर्जी तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 3 मोठे कांदे बारीक चिरलेले, अर्धी वाटी कोथिंबीर, 2 मोठे टोमॅटो, धने पावडर, हळद, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि हे 10 अंडे घेतलेले. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. 4 ते 5 चमचे याच्यात तेल घालून घेतोय. हे बघा, कांदे ज्याप्रमाणे तुमचे कमी जास्त असेल त्याप्रमाणे तेलाचा वापर करायचा आहे. इथे मी आता मोठे 3 कांदे घेतलेले बारीक चिरून. आता आपण हे तेलामध्ये घालून घेऊया. हे बघा, तुम्हाला जेवढ्या याची अंड्यांची भुर्जी करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही कांदे कमी जास्त करू शकता. आता आपण हे कांदे चांगले 5 मिनिटं सोनेरी कलर होईपर्यंत आपण हे असे तळून घेऊया, भाजून घेऊया. आता आपण हे छान असे सगळीकडनं सोनेरी कलर होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊ. आता आपण ह्या हिरव्या मिरच्या कापल्या होत्या 5 ते 6, त्या आपण आता याच्यामध्ये घालून घेऊ आणि त्या पण अशा कांदा आणि मिरची फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, आता आपला कांदा हा असा फ्राय झालेला आहे. त्याच्यात आपण आता हे 2 मोठे टोमॅटो कापले चिरले होते ते आपण आता याच्यात घालून घेतले. ते पण आपण 2 ते 4 मिनिटं आपण असे फ्राय करून घेणार आहे. जोपर्यंत कांदे शिजत नाही तोपर्यंत आपण हे कांदा, टोमॅटो आणि मिरची फ्राय करून घेऊया. हे बघा, आता आपला कांदा, मिरची आणि टोमॅटो फ्राय झालेले आहे. तुम्ही हिरव्या मिरच्याच्या ऐवजी लाल तिखट सुद्धा वापरू शकता. आता आपण इथे गॅस बारीक ठेवलेला आहे. आता याच्यात आपण मसाले घालून घेऊ. आपण ही हळद आहे, अर्धा चमचा हळद इथे घालून घेतलेली आहे आणि धने पावडर 1 चमचा. हे बघा, आता याच्यामध्ये हे आपण हे मिक्स करून घेऊ. याच्यामध्येच आपण आता जे अंडे घेतलेले आहेत ते फोडून घेणार आहे. हे बघा, चांगलं असं मिक्स करायचं. मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही तिखट करू शकता. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की जमेल. तुमचे काही कमेंट्स असतील तर मला सांगत चला. हे बघा, आता आपण ह्या याच्यामध्ये आपण अंडे फोडून घेणार आहे. मी इथे 10 अंडे घेतले होते. हे बघा, सगळे अंडे व्यवस्थित याच्यात आपण फोडून घेऊया. हे तुम्ही अंडे भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा, ब्रेडबरोबर सुद्धा अंडा पाव म्हणून अंडा भुर्जी खाऊ शकता.
व्यवस्थित अंडे फोडायचे. अंड्याचं जे बाहेरचं पांढरं कवच आहे ते त्याच्यात पडलं नाही पाहिजे. आता आपण ह्याच्यातच मीठ घालून घेणार आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. हे बघा, अंदाजाने व्यवस्थित मी इथे 1 चमचा मीठ घातलेलं आहे आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण मी आता इथे घालून घेते आहे. आता आपण हे व्यवस्थित छान सगळं मिक्स करायचं आहे. गॅस फास्ट करूनच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बघा, त्याच्यामध्ये मीठ आणि कांदा, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो सगळे व्यवस्थित असे मिक्स झाले पाहिजे. गॅस फास्ट ठेवलेला आहे मी. हे बघा, किती कलर पण छान दिसतोय बघा अंडा भुर्जीचा. असं व्यवस्थित छान एक जीव एकसारखं मिक्स करून घ्यायचे. अंडे फुटले पाहिजे त्याच्यात. तुम्हाला मी आता हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून हे बघा, आता हे व्यवस्थित मी सगळं मिक्स केलेलं आहे. बघा किती छान असं झालेलं आहे. पण खरपूस होण्यासाठी म्हणून आपण गॅस फास्ट ठेवून सारखं खालीवर खालीवर आपण असं उलटून घेणार आहे. म्हणजे कसं आहे, थोडंसं खरपूस लागेल आपल्याला ती. लगेच आपण गॅस बंद नाही करायचा आहे. 5 मिनटं अशी खालीवर करून व्यवस्थित झाकण लावून ठेवूया आपण आता थोडा वेळ, 5 मिनटं, म्हणजे एकदम खरपूस होईल ती. अशी आपण जर अशीच जर हे केली तर ती थोडीशी कच्ची राहील, म्हणून आपण आता झाकण लावून ठेवूया. ही आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते. तुम्ही करून नक्की बघा. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.